दर्गा रोडवरील शासकीय जिल्हा स्त्री रुग्णालयात रुग्णांच्या नातेवाईकांसाठी निवारा केंद्र, स्वच्छतागृह, अन्य सुविधा उपलब्ध करून द्या, नागरिकांची मागणी. परभणी शहरातील दर्गा रोडवरील शासकीय जिल्हा स्त्री रुग्णालयात परभणी जिल्हाभरातून गरोदर माता डिलिव्हरी आणि उपचारासाठी येतात. गोरगरीब रुग्णांना शासकीय रुग्णालयातच उपचाराचा आधार मिळू शकतो. मात्र परभणी जिल्हा शासकीय स्त्री रुग्णालय अनेक असुविधांनी ग्रासले आहे. स्त्री रुग्णालय परिसरात रुग्णांच्या नातेवाईकांसाठी निवारा केंद्र, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृह नसल्याने परिसरात घाणीचे साम्राज्य निर्माण झाल्याने अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. नातेवाईकांना उघड्यावर मोकाट कुत्रे फिरत असलेल्या अस्वच्छ ठिकाणी जेवण मुक्काम करावा लागत आहे. यामुळे त्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. रुग्णांसोबत आलेल्या नातेवाईकांसाठी निवारा केंद्र, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृह आदी सुविधा जिल्हा शासकीय रुग्णालयात उपलब्ध करून द्यावे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
परभणी शहरातील स्त्री रुग्णालय आहे, नवीन इमारत झालेली आहे, परंतु या ठिकाणी जे रुग्ण रुग्ण येतात त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांची इथं जेवणाची कुठल्याही प्रकारची सोय नाही, इथला शेडसुद्धा नाही आणि रुग्णांच्या नातेवाईकांसाठी या ठिकाणी शौचालय उपलब्ध नाही. यामुळे त्यांना या ठिकाणाहून ऑटो रिक्षा करून शौचालयासाठी बाहेर जावं लागतं. ही गंभीर बाब आहे. शासनाने प्रशासनाने यांची दखल घेतली पाहिजे. या ठिकाणी शौचालय आणि शेड, जेवण करण्यासाठी अन्नछन्न या ठिकाणी उपलब्ध करून द्यावे अशी आम्ही मागणी करीत आहोत. जर ही मागणी पूर्ण जर केली नाही तर या ठिकाणी आम्हाला नागरिकांच्या वतीनं आंदोलन करण्याची पाळी येईल, याची गांभीर्याने दखल घ्यावी मी अशी त्यांना विनंती करतो.
जिल्हा स्त्री रुग्णालय येथे अनेक नवीन बांधकाम इमारत झाल्या अस असल्या आहे. तिथे येणाऱ्या नाते येणाऱ्या पेशंटच्या नातेवाईकाला जे जेवण क बाहेर बसून रोडवर जेवण करावं लागत आहे, त्यांना निवाऱ्याची सोय नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, पेशंटचे जे इतर नातेवाईक आहेत त्यांना लघवीची किंवा बाथरूमची सोय सुविधा नाही आहे, जेणेकरून त्यांना इथून ॲटो करून बाहेर जावं लागत आहे लघवी बाथरूमसाठी. तर जिल्हा शल्य चिकित्सक यांना माझी कळकळीची विनंती आहे की यांची निवाऱ्याची व जिल्हा स्त्री रुग्णालय येथे लघवी व बाथरूमची सोय सुविधा करून देण्यात यावी, ही नम्र विनंती.